नमस्कार. सत्तारूढ पक्षाने महाराष्ट्र आपल्या पिछाडीवर नेऊन ठेवलेला आहे. प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्राच्या झालेल्या अधोगतीस केवळ सत्ताधारी महायुतीच कारणीभूत आहे असा आज निष्कर्ष आहे. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्र आपला पहिल्या क्रमांकावर नेण्याची जबाबदारी आता स्वाभिमानी महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेच्या वर आलेली आहे. राज्यातील बळीराजा, कष्टकरी, विद्यार्थी, महिला, युवक, विद्यार्थ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, दलितांच्या, अल्पसंख्याकांच्या, सर्वच समाजातल्या घटकांचं महाराष्ट्राविषयी स्वप्न काय आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे राबवण्यात येतो. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आपल्याला एका मोबाईल क्रमांकावर मिस कॉल द्यावा लागेल. हा नंबर आपण नोंद करावं, 7030120012. एक मिस कॉल द्या आणि SMS द्वारे आलेल्या लिंकवर जाऊन महाराष्ट्राविषयीच्या अपेक्षा त्या ठिकाणी आपण नोंदवा. तुमचे विचार या नव्या महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र या उपक्रमात आवर्जून सहभागी व्हा. आम्ही महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे आपल्या स्वप्नातील महाराष्ट्रातल्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या जाहीरनाम्यात देऊन लोकांशी देखील या मुद्द्यांची कमिटमेंट करणार आहोत आणि म्हणून आपल्या सूचनांना विशेष महत्त्व आहे. आपण सूचना लवकरात लवकर द्याव्यात ही विनंती.